शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचा भिवंडी लोकसभा मतदारसंघात मुक्त संवाद दौरा. सुषमा अंधारे यांच्या महाराष्ट्रातील संवाद दौऱ्याचा आजचा अठ्ठावीसवा दिवस असून त्यांनी भिवंडी लोकसभा अंतर्गत येणाऱ्या शहापूर तालुक्यामध्ये आज सुरुवात केली आहे. शहापूर तालुक्याच्या कसारा व खर्डी येथे रॅली काढत कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या दरम्यान सुषमा अंधारे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. कसारा येथे आपल्या भाषणादरम्यान त्यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यावर जोरदार टीका केली, तर नारायण राणे आणि निलेश राणे यांच्याबद्दल टिल्ल्या पिल्ल्या म्हणून उद्गार काढले. विशेषतः सुषमा अंधारे यांचे कसारा येथे भाषण चालू असताना मध्येच एक अचानक वानर आला. तो काही वेळ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर येऊन बसला व काही वेळात सुषमा अंधारे यांच्या समोर येऊन थांबला. या संदर्भात त्यांना विचारले असता त्यांनी हसून उत्तर दिले की आता सिस्टीममध्ये सुद्धा असे माकड चाळे करणारे खूप लोक आहेत, त्यामुळे या सर्व गोष्टींची सवय केली पाहिजे.
करत हा प्रवास चालू आहे. गावखेड्यामध्ये आम्ही बघतोय, शिवसेना तर शिवसेना, पण ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही अशी लोक सुद्धा रस्त्यात येतात, भेटतात आणि म्हणतात उद्धव साहेबांवर अन्याय झाला, जे झालं ते आम्हाला पटलं नाही. लोक वेगवेगळे प्रश्न सांगतात. बुलढाण्यातली लोक लोणारबद्दल सांगतात, जागतिक वारशाबद्दल सांगतात, समृद्धी महामार्गात कसे पैसे खाल्ले गेले आणि तरी लोणारचा फायदा झाला नाही याबद्दल लोक बोलतात. अलीकडे जेव्हा आम्ही रिसोड, वाशिम, यवतमाळमध्ये येतो तेव्हा लोक सांगतात, ताई कापसाला भाव नाही. उद्धव साहेबांच्या काळात अकरा ते तेरा हजार कापसाला भाव होता, परंतु आता यांच्या काळात तो भाव पुन्हा सहा हजार आहे. पण याच देवेंद्र फडणवीसांनी कापसाचा बारा हजाराच्या भावासाठी आंदोलन केलं होतं. थोडे अलीकडे येतो आम्ही तेव्हा पुन्हा आम्हाला सोयाबीनचे लोक भेटतात, ते सांगतात ताई सोयाबीनला भाव नाही, चार हजार रुपये भाव आहे हे म्हणाले होते, सहा हजार रुपये देतो, भाव नाही. आम्ही हिंगोली परभणीपर्यंत पोहोचतो तेव्हा तिथली पोरं सांगतात, ताई आयुर्वेदिक कॉलेज आणि बी फार्मसी कॉलेजच्या पोरांचे जथ्थेच्या जथ्थे बाहेर पडतायत, पण MAHARASHTRAत एकही फार्मा इंडस्ट्रीचा उद्योग शिल्लक नाही. सन्मान्य नेते आदित्यजींनी मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट साईन केला होता, एमओयू झाला होता, पण हा सगळा प्रोजेक्ट अहमदाबादला शिफ्ट झाला, कारण आम्ही ज्यांना सरकार म्हणून निवडलंय ते सरकार नाही, ते गुजरात्यांचे मुनीम म्हणून काम करतायत. आम्ही पुन्हा आम्ही बीड पर्यंत येतो तर बीडमध्ये अजून वेगळीच घटना असते. सुरेश कुटे नावाचा एक माणूस ज्ञानराधा नावाची बँक करतो. तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज ऍड सगळ्यांनी टीव्हीवर बघितली असेल.
ज्याच्यामध्ये सचिन पिळगावकर वडे तळून खातोय आणि तो पुन्हा सांगतोय, माझ्या आवडीचे पदार्थ मी नेहमीच खातो कारण माझ्याकडे आहे तिरुमला ऑइल. या तिरुमला ऑइल इंडस्ट्रीचा मालक सुरेश कुटे गोरगरिबांना आमिष दाखवत, दादा हो, चौतीसशे कोटी रुपये लोकांचे घेऊन फरार झालाय तो. चौतीसशे कोटी रुपये घेऊन लोकांचा फरार झाला. आम्ही बीडमध्ये त्या सगळ्या लोकांचा मोर्चा घेऊन भेटलो. कोण एखादी भांडे घासणारी माय माऊली आहे की जिनं लेकीच्या लग्नासाठी पैसे साठवलेत, कुणी पेन्शनचे पैसे, कुणाचे शिक्षणाचे पैसे, कुणाचे लग्नाचे पैसे, कुणाचे कशाचे, कुणाचे कशाचे, हे सगळेच्या सगळे पैसे कुठे घेऊन फरार झाला. कुटेच्या घरावर ईडीची धाड पडली. ईडीची धाड पडल्यावर चौथ्या दिवशी कुटे नागपूरमध्ये पोहोचला. चंद्रशेखर बावनकुळेंच्या हाताने गळ्यात भगवा स्कार्फ टाकला. सुरेश कुटेने भाजपमध्ये प्रवेश केला. सुरेश कुटेची फाईल बंद झाली. गोरगरिबांचे तीन हजार चारशे कोटी रुपये कुटेने बुडवले. बावनकुळे, भाजपा आणि देवेंद्र फडणवीसने कुटे गायब करून टाकला. कुटे गोरगरिबांसमोर येत नाही आता. त्या ज्ञानराधा बँक आणि सगळ्या मल्टी स्टेट वाल्यांनी बीड मधल्या गोरगरिबांना लुटून खाल्लंय. आम्ही त्यांच्याशीही बोललो, दूध विक्रेत्यांशी बोललो. काय अवस्था आहे दूध विक्रेत्यांची? वीस ते सत्तावीस रुपयाच्या दरम्यान दूध संकलन केंद्रावर, डेअरीवर त्यांच्याकडून दूध घेतलं जातं. सत्तावीस रुपये खूप जास्त झाले, पंचवीसच रुपये. अतिशय चांगलं क्वालिटीचं दूध पंचवीस रुपयामध्ये कलेक्ट केलं जातं आणि तेच दूध पॅकिंग करून शिक्का मारून जेव्हा तुम्ही दुकानातून घ्यायला जाता त्यावेळेला तुम्हाला साठ रुपयाला मिळतं. म्हणजे ज्याने वैरण घातली, ज्याने ज्याने चारा खाऊ घातला, ज्याने जनावरं चरवली जगवली, ज्याने जनावरांच्या धारा काढल्या, ज्याने दुधाचे कॅन भल्या पहाटे गाडीला लावून शहरापर्यंत नेऊन पोचवले, ज्याने पेंड पाणी केलं, ज्याने शेणमूत काढला, त्याला पंचवीस रुपये. आणि ज्याने काहीच नाही केलं, नुसता शिक्का मारला, त्याला साठ रुपये. खातं कुणाकडे होतं हे आधी? हसन मुश्रीफ साहेबांकडे. विचार करा, त्या हसन मुश्रीफांवरती धाड पडली होती. त्या मुश्रीफांना हा व्हिडिओ स्पेशालिस्ट, ज्याचा एच डी व्हिडिओ आला सोमय्या, हा म्हणत होता हिसाब तो देना पडेगा, वो किधर गया हिसाब तो देना पडेगा वाला. हा हा लोकांच्या इड्या बाहेर काढत होता, लोकांनी याच्या सिड्या बाहेर काढल्या. दादा हो, दूध विक्रेत्यांचा प्रॉब्लेम आहे, कांदा पिकाचा प्रॉब्लेम आहे, सरकारचं निर्यात बंदीचं धोरण चुकतंय.
कांदा विक्रेता सांगतो एक कांद्याचं रोप जगवायला सात ते बारा रुपये खर्च येतो आणि आमच्या कांद्याला भाव हे सात ते आठ रुपये किलो देतात. एका एका जिल्ह्याचा, एका एका तालुक्याच्या लोकांशी बोलत बोलत एक एक प्रॉब्लेम समजावून घेत घेत इथपर्यंत आली आहे. मला कल्पना आहे आता मुंबईकरांचे प्रश्न अजून वेगळे आहेत. झोपडपट्टी धारकांचे प्रश्न, पुनर्वसनाचे प्रश्न, चटई क्षेत्राचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न, आणि यावर मी आजपासून बोलत राहणार आहे. पण हे सगळे प्रश्न इलेक्शन मध्ये भाजपाला लोक विचारतील असे जेव्हा भाजपच्या लक्षात आले तेव्हा या प्रश्नांवर उत्तर द्यायची वेळ येऊ नये म्हणून त्यांनी मराठा ओबीसी वाद लावला आणि म्हणूनच त्यांना लोकांनी प्रश्न विचारू नये म्हणून लोकांना प्रभू श्रीरामाचं राजकीय टूलकिट करून नादाला लावायचं ठरवलं. हे हे सगळं आपल्याला लोकांना समजावून सांगावं लागेल आणि म्हणून हा मुक्त संवाद चालू आहे. आम्ही रमाई, जिजाई, सावित्रीमाई, ताराराणी शिंदे, अहिल्यादेवी होळकर, फातिमाबी शेखच्या लेकी आहोत. महिलांबद्दल हिणकस दृष्टिकोन बाळगणारे आणि स्वायत्त यंत्रणा हाताशी धरून इथली सगळी लोकशाही धोक्यात आणणाऱ्या लोकांच्या विरोधात उभे आहोत. इलेक्शन लागलेलं नाही, आचारसंहिता लागलेली नाही आणि महाराष्ट्रातल्या कोणत्याही मतदारसंघात मी निवडणुकीला उभी नाही, हे आधीच क्लिअर करते. महाराष्ट्रातल्या कोणत्याही मतदारसंघात मी निवडणुकीला उभी नाही तरी मी इथे आहे. अरे दादा, महाराष्ट्रातल्या कोणत्याही निवडणुकीला मी उभी नाही तरी इथे येऊन ही सगळी मांडणी करते, कारण मला असं वाटतंय की जर मी ठामपणे सांगते की कायदा माझ्या बापानं लिहिलाय, जर मी ठामपणे सांगते की मी छत्रपती शिवरायांची लेक आहे, तर तो कायदा वाचवण्याची जबाबदारी माझी आहे. जे लोक वन नेशन वन इलेक्शन म्हणतात, वन नेशन वन इलेक्शन म्हणणं म्हणजे इथल्या पार्लमेंटरी डेमोक्रेसीला चूड लावणं आहे. इथली संसदीय लोकशाही उद्ध्वस्त करू पाहत आहेत जे लोक, यांच्या विरोधात एक एल्गार पुकारण्यासाठी मी आहे. मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही की तुम्ही मशालीवर ठप्पा बिप्पा मारा म्हणून. तुम्हाला जे ठरवायचं ते ठरवा, तुमची बुद्धी तुमच्या जवळ, कारण सांगून तुम्ही ऐकता यावर माझा अजिबात विश्वास नाही, बिलकुलच नाही. मी तुम्हाला ते सांगतच बसणार नाही, तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा. पण दादा हो, एवढं नक्की, या वेळेला जर कमळावर ठप्पा मारला तर विसरून जा की एकोणतीस ला ठप्पा मारण्यासाठी निवडणूक येईल म्हणून. एकोणतीस ला पुन्हा निवडणूकच असणार नाही. इतक्या गलिच्छ आणि घाणेरड्या पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे. हे राजकारण आपण याच्या आधी कधीच बघितलं नव्हतं. अरे सकाळी दहाला उठल्यावर आपल्याला ग्रामसेवक तलाठी भेटत नाही लवकर. भेटतो कधी? येतो दहा वाजता. पण पक्ष फोडल्यावर पहाटे पाचला राज्यपाल येतो, हे कसं?